नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनल marathi Vlogger Dipali वर. तर सर्वात अगोदर सांगा कसे तुम्ही सर्वजण मजेत आहे ना? आम्ही पण खूप मजेत आहो की आमच्या इथं सर्वजण आलेले आहेत, तर आज आम्हाला खूप छान वाटत आहे. तर चला आता देवपूजा तर करून झालेली आहे. तर आता आम्ही आलेलो आहोत किचनमध्ये आणि पप्पांना खूप भूक लागली होती. तर मला थोडंसं कसं आहे, पूजेला वेळ झाला होता म्हणून मग आई इथे आता पप्पांसाठी फोडणीचा भात बनवत आहे, कारण की रात्रीची आहे ना खिचडी उरली होती, म्हणून मग आई आता पप्पांना ती फ्राय करून देत आहे. आणि आज मी मोठ बनवणार होती नाश्त्यामध्ये, कारण की कसं आहे ताईला मोठ खूप आवडते, तर म्हणून मग आईने म्हटलं की बा तू सर्वांसाठी मोठ बनव, मी तिथपर्यंत पप्पांचं म्हणजे कसं पप्पांसाठी नाश्त्यासाठी बनवून घेते. तर बस आता इथे मग मी कांदा घेऊन घेतलेला आहे कट करण्यासाठी, टमाटर घेऊन घेतलेला आहे कट करण्यासाठी, आणि ताईला त्याच्यामध्ये हिरवी मिरची पण पाहिजे होती, तर म्हणून ती पण घेतलेली आहे. तर भातामध्ये टाकण्यासाठी आईला अगोदर मी ना कोथिंबीर कट करून दिली आणि आता आईचं झालेलं आहे. आता त्याच्यानंतर मग मी पण आता मोठ फोडणी लवकर घालून देते, कारण की सर्वांना खूप भूक लागली होती आणि सर्वजण खूप वाट पाहत होते. आणि इकडे आमची निहू आली होती किचनमध्ये, आणि तसं तर तुम्हाला माहितीच आहे निहू एनी टाईम मधामधात करत राहते किचनमध्ये आल्यानंतर. आणि ती आता कशासाठी आली होती हे पण तुम्हाला सांगून देते. ती आली होती शेंगदाण्याची भरणी घ्यायला, कारण की आमची निहू तिथल्या भरण्या कोणत्याच घेत नाही, फक्त तिला शेंगदाण्याची भरणीच खूप आवडते. तर तिने इथून घेतलेली आहे शेंगदाण्याची भरणी, तर आईने ती ह्याची घेऊन घेतली आणि गॅसच्या वट्यावर ठेवून दिली.
हे बघ, हे बघ, हे बघ, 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 बघ.
दीदी आहे ना, दीदी मिहू दीदी आहे ना,
दीदी same same but different.
<laughs> ती मोठी झाली की तुमच्यासारखी होणार आहे. ते डिफरंट काहीच नाही आहे, नेचरमध्ये तर अजिबात नाही आहे. नाही आई, तुमची नात म्हटलं तुमच्या मुलीसारखीच आहे ना, दोन्ही नात.
Same same.
हा मिहू पण आहे तशीच.
दीदी दीदी आता निघालं तिच्या तोंडातून दीदी. आहा, आता निघालं का तोंडातून तिच्या दीदी.
हो मग
बर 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 बर, ठुमकू नाही. हे बघ, हे बघ, हे बघ,
निहू दीदी सोबत बोल ना, मिहू आहे ना, मिहू
हे बघ. नाही हो, ऐकत जाणं हे ऐकतच नाही रे बाबा,
नाही, ते समोर असली तरच आहे ती दीदी.
ऐकतच नाही.
चला तर मग आता आईचं तर काम किचनमधलं संपलेलं आहे, तर मी आता किचनमध्ये आलेली आहे मोठ बनवण्यासाठी. तर लवकर लवकर आता मोठ बनवून घेते आणि सर्वांना नाश्त्याला देते. स्कॅनर घरी विसरल्या, मोबाईलमध्ये ठेवायला पाहिजे का यांनी?
हा हा, नाही ते मोबाईलचं स्कॅनर वेगळं मी आता बनवणार होती ना पूर्ण तो लॅमिनेटेड
असं लॅमिनेटेड वाला, त्याच्यापेक्षा ड्रेसच त्याचा बनवून घ्यायचा होता.
त्याचा काय करणार दुकान बिल खोलणार आहे.
टाका पैसे.
राखी पे, भाईदूज पे, दिवाळी पे.
हा ना गीता आंटी, आता भद्रकाल सुरू आहे म्हणते 10:45 वाजेपर्यंत.
होम न्यूमरोलॉजिस्ट आपली.
हा हा
घर की घर की न्यूमरोलॉजिस्ट.
राहूवाला सगळं चालते ना मग, राहूवाला आहे ना.
राहूवाल्यांना चालतं.
राहू आलेले उपास असते आज.
असं काही नसते, राहूवाल्याला उलट चांगलं असते.
नाही नाही, काहीच खाता नाही येत.
सर्व चांगलं असते राहूवाल्याचं.
हा हा,
उपास होता पुरा.
उपास राहते कडक.
हाँ, कडक होता एकदम.
तुला मग नाही पाहिजे राहू आपल्या लेडीजला राहू लागतो.
ए, काय झालं मग?
कशाचं?
मग आता आमच्या मुहूर्ताचं काय आहे?
चम्मच मैंने घुमाया था, बनाया मैंने.
हो बरं.
पण मी फिके बनवलं बरं, जास्त तिखट नाही बनवलं.
कोणत्या वेळेला हे करायचं आम्ही?
लागलं तर वरून तिखट खायचं.
बर.
आता याच्यामध्ये फक्त कोथिंबीर हल्ली टाकायची.
ये हटके से
10:45 नंतर म्हणजे आम्ही संध्याकाळीच बांधणार आहोत.
कोथिंबीर टाकली की झालेली आहे आपली मटकी तयार.
बॉडी पोस्चर ही खराब है.
मटक्यात राहा मग. हे बघ
संध्याकाळीच बांधू आम्ही.
गुड हॅलो.
टुरुक टुरुक फोन आला.
काय गेला
कुणी.
आज निवड काहीच नाही, आज शांत आहे मस्त मला दाखवायसाठी.
हा आशा
नाही तर आत्या आत्या करत राहते म्हणते, आज ते आत्याही नाही ना काहीच नाही. आत्या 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 करणं सुरू असते फोनवर, पण आता काहीच नाही.
ते आत्याला गरीब दाखवत आहे ना की बाबा मी किती शांत आहे म्हणून.
हा दाखवते ते गरीब दाखवून राहिलेली आहे.
हा हे पण माहीने काय काम करून ठेवलं एक्स्ट्रा.
माहीने गिरा दिया सब.
हा एक्स्ट्राचे काम आहे.
अरे मैं सोपी काढत होती.
ती म्हणते मामी मी शांत थांबतच नाही.
हो, मैंने ऐसे भी नहीं कि चलो आज कुछ तूफानी करते हैं, चलो आमचूर के
पावडर गिरा दी.
तूफानी करने का मन कर दिया.
इकडे नाश्ता झालाय.
हो, चम्मच कुठे गेले? चला, याच्यामध्ये मी लिंबू ऍड केलेला आहे, तर ज्यांना लागलं त्यांनी मला सांगा, मी वरून देऊ शकते लिंबू तुम्हाला.
मग आता
क्या बात. काय करायचं वरून घ्यायची, आधीच ऍड झालेला आहे तो.
ओके माही, ते सगळे छोटी प्लेट तुझी आहे हा, कारण की मला माहिती आहे तू एवढं एवढंच खाते.
हा
तेवढं पण नाही खाणार आहे, कारण की आज चहा झाला आताच थोडा वेळ आधी.
मम्मीचे
चिमणी एवढं खाणं आहे.
काढून घेऊ का आधीच मग? काढ
अरे तो और बाद में ले लूंगी, बट अभी बहुत ज्यादा हो जाएगा.
बरं का ना तुमची प्लेट लागलं तर आहे, माझं गरम आहे. हा
वाय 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 बरोबर गरम साईड देऊन आले.
बसलेली असते आणि आयती खात असते आणि आंटी सोबत बोलत असते.
हा आई माही ही तुझी प्लेट असं आहे का?
तिलाही काही काम नाहीये आंटीला. हा आंटी पण इकडे जेव्हा पाहिलं तेव्हा अकोटलाच असते. कांचन पण जेव्हा पाहिलं तेव्हा अकोटलाच असते.
सर्व अकोटलाच असतात.
सगळे अकोटलाच असतात. हा.
चला तर मग फ्रेंड्स, आता तयारी झालेली आहे, कारण की मी चाललेली आहे माझ्या माहेरी माझ्या दादाला राखी बांधायला. तर 1:30 वाजेपर्यंतचा मुहूर्त आहे असं सांगितलं आंटीनी. तर लवकर त्याला राखी बांधून येते, कारण की संध्याकाळी मग 7 वाजतापासून तर 9 वाजेपर्यंतचा मुहूर्त आहे. तर कसं संध्याकाळी काही जाणं होणार नाही माझं, म्हणून मग मी आहे ना आता जाते आणि त्याला राखी बांधून लगेच परत येते. तर आता काय घ्यायचं राहिलं, तयारी झाली, ओढणी राहिली घ्यायची माझी. चला, निहूची तयारी सुरू आहे खाली. निहूची तयारी तिची आजी आणि तिची आत्या दोघी मिळून तिची तयारी करून देत आहेत. तर चला लगेच निघते आणि भेटते मग मी तुम्हाला माझ्या आईच्या इथे गेल्यानंतर. चला निघालो होता मामाच्या इथे जाण्यासाठी. हे नाही हो. तर फ्रेंड्स, आईच्या इथं पोचल्यानंतर निहू खूप चिडचिड करत होती, त्याच्यामुळे मी आहे ना दादाला राखी बांधून दिली, बाबांना राखी बांधली. तर ते शूट अजिबात केलं नाही. निहू रडत होती त्याच्यामुळे मी शूटच नाही करू शकले ते. तर बस आता तिला झोपून दिलेलं आहे. निहू इथे झोपली माझ्याजवळ. तिला हॉलमध्ये टाकलं होतं मी पलंगवर, पण ती आहे ना उठून बसली, त्याच्यामुळे मग आता तिला तिकडनं आणलं आणि माझ्याजवळ इथेच टाकलं. तर आज आईनी इथे स्वयंपाक पण रेडी होता. तर आईनी आज जेवणामध्ये खूप सारं बनवलेलं आहे. तर चला तुम्हाला पण दाखवते की आज आईनी जेवणामध्ये काय काय बनवलं. तर इकडे आईनी माझ्यासाठी बनवलेली आहे माझ्या आवडीची बासुंदी, त्याच्यानंतर कढी आहे, इकडे आहे आलू मटरची भाजी आणि पुरी, त्याच्यानंतर हा आहे मसाले भात जो मला खूप आवडतो. तर आईने माझ्यासाठी आज तो पण बनवलेला आहे. तर आईने म्हटलं होतं बा भजे वगैरे तळते, म्हणजे भजे कुरवड्या पापड वगैरे, पण मीच नाही म्हटलं. तर बस कसं आहे, हेच तर जेवण खूप सारं झालं. आणि भजे कसे मला तशी खूप आवडतात खायला. तर जर आईने भजे केले असते, मी भजे खाल्ले असते ना, तर एवढं सारं मी यांना जेवण म्हणजे जेवण नसतं केलं. म्हणून मग आईला म्हटलं की तू भजे अजिबात बनवू नको. या सर्वजण जेवण करायला आता निहू उठेपर्यंत लवकर जेवण करून घेते मी, कारण की ती उठल्यानंतर मग ते खूप आणखीन तांडव करणार आहे म्हणून. चला, गरम गरम पापड आलेले आहे. मला तळलेला पापड आवडत नाही, म्हणून मग मी यांना आईची थाली की ना भाजलेलाच पापड खूप खाते. तर चला या सर्वजण जेवण करायला. चला तर मग फ्रेंड्स, आता घरी चालली, कारण की निहू अजिबात राहत नाहीये, खूप रडत आहे. तर आता जेवण वगैरे झालं आणि बस 10-15 मिनटं थांबली मी आणि आता दादा तिला घेऊन गेलेला आहे तिच्या पप्पांजवळ. तिच्या पप्पांना बोलावलं मी अखरी, तर तिचे पप्पा आलेले आहेत. तर इथे आईनी निहूसाठी खूप छान असा ड्रेस आणलेला आहे, पण हा ड्रेस मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार. खूप सुंदर फ्रॉक आहे. आणि त्याच्यानंतर आम्ही म्हणजे मी निहूची आहे ना पहिल्या महिन्यापासून तर 12व्या महिन्यापर्यंतची एक असा पूर्ण फोटो, नाही नाही ते नको देऊ, तर असा फोटो एक म्हणजे फोटो फ्रेम बनवून घेतलेली आहे. तर ते पण फोटो फ्रेम आता आलेली आहे, तर ते आता मी तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवणार. तर चला लवकर निघते मी आणि भेटते मग तुम्हाला आता घरी गेल्यानंतर.
चला मग घरी पोचलो आता आणि घरी आल्याबरोबर शांत झाली. ओय नालायक पोरगी.
दीदी जवळ आली ना म्हणून.
तिदी म्हणजे गेलो तेव्हा 10-15 मिनिटानंतर झोपली ते, खेळली ते.
तिले गरज पाहिजे, कुठंच नाही शाळा.
आणि जे झोपली तर 3 वाजता उठली, 3 3:15 वाजता. आणि जे रडणं चालू केलं 2 मिनिटं शांत थांबून नाही राहिली. आणि जसं मग तिच्या मामाने तिला यांच्याजवळ दिलं ना तेव्हा गाडीमध्ये शांत बसली.
त्रास दिला तू? त्रास दिला?
भाऊ म्हणते.
हा काय दोन शांतच नाही बसली ना, तेव्हाच फोन लावा लागला 3:30 वाजता की या आता राहून नाही राहिली.
ते कोणीच दिसून नाही राहिलं तिथं.
<laughs> आता दादाही नाही, कोणीच नाही खेळायले. हा दादा दादा काका आहे ना ते, दादा नाही ना.
काका दादा.
हा झालं रडणं. तर चला न्यूची फोटो फ्रेम तुम्हाला दाखवते मी. आधी केला खालो तू, फिर मैं फोटो फ्रेम बताऊंगी. हा घेतला आईने तिला रक्षाबंधनला फ्रॉक, न्यूचा फ्रॉक.
तिला खाऊ घाल.
बाहेर गेली खाली.
आता मोठी होईपर्यंत नाही तर होते पा बरं.
तिथे सर्व ड्रेस चेक करून.
एवढे छोटे छोटे तसेच तर लवकर मोठी होऊन राहिली ते.
आता
गेल्या.
आताच होईन तिले.
हो ना.
नवीन ड्रेस.
तिले दिला की एवढं करून.
राख पाहून घ्या आता.
तिले घरच पाहिजे, तिला कोणीच नाही पाहिजे, मग घरीच मस्त राहते ते.
बस.
एकल गोंडी झालेली आहे ती.
हो.
भाऊ. चला तर मग फ्रेंड्स, आता मी तुम्हाला दाखवणार आहे की बा निहूच्या फोटोची मी फोटो फ्रेम कशी बनवून घेतलेली आहे. खूप सुंदर वाटली मला तर, कारण की म्हणजे कसं सिलेक्टर मिस केली होती आणि खूप दिवस लावले त्या दादांनी मला ही फोटो फ्रेम देण्यासाठी. मला वाटते काय 2 की 3 महिने लावले आणि फायनली माझ्या मुलीची आता फोटो फ्रेम बनवून झालेली आहे. आणि मी पहिल्या महिन्यापासून तर 12वी महिन्यापर्यंत म्हणजे तिच्या फर्स्ट बड्डेपर्यंतचे जेवढे पण फोटो होते ना ते सर्व त्या दादाला दिले होते आणि तर त्याच्यापासून मी ना अशी फोटो फ्रेम बनवून घेतलेली आहे. तर तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. आमच्या सर्वांना तर खूपच आवडली. तर चला तर मग फ्रेंड्स, आजचा ब्लॉग मी इथेच थांबवते आणि आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. साईडली जे बेल आयकॉन आहे त्याच्यावर नक्की क्लिक करा. चला तर मग फ्रेंड्स, भेटूया आता अशाच पुढच्या छानशा ब्लॉगमध्ये. तिथपर्यंत बाय बाय.